Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905. नेवासा तालुक्यातील जागरूक असणाऱ्या श्री क्षेत्र बहिरवाडी इथे पौषच्या चौथ्या रविवारी 4 फेब्रुवारी रोजी देवगडचे उत्तराधिकारी स्वामी प्रकाशनंद गिरीजी महाराजांनी भेट देऊन श्री कालभैरवनाथांचं दर्शन घेतलंय. रविवारी दिवसभरामध्ये सुमारे 3 लाख भाविकांनी श्री कालभैरवनाथांचं दर्शन घेतलंय. श्री कालभैरवनाथांचा महिमा अगाध आहे. पौष महिन्यामधील 5 रविवारी होणारी गर्दी श्री कालभैरवनाथांची भक्तांवरती असलेली कृपादृष्टी यामुळेच असून उपासनेच्या माध्यमामधनं भगवंतांबद्दल असलेली श्रद्धा दृढ करण्याचा प्रयत्न करा, असं आवाहन स्वामी प्रकाशनंद गिरीजी महाराज यांनी बोलताना केलंय. यावेळी त्यांच्या हस्ते कालभैरवनाथांच्या मूर्ती नव्या मंदिरामधील आणि मध्य धारेवरती असलेल्या मूर्तीचे विधिवत पूजन करून दर्शन घेतलं. महिला भाविकांनी ठिकठिकाणी दगडांची चूल करून गोवऱ्यावरती रोडगे भाजून डाळ रोडग्याचा नैवेद्य कालभैरवनाथांना अर्पण केलाय. पौष महिन्यामध्ये आलेल्या चौथ्या रविवारी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. सर्वांना रांगेमध्ये दर्शन घेता यावं म्हणून तरुण मंडळाच्या कार्यकर्त्यांनी पोलीस मित्र सेवेकरी बनून स्वयंसेवकांची भूमिका या ठिकाणी पार पाडली आहे. तसेच ग्रामस्थ आणि विश्वस्त मंडळाच्या सदस्यांनी देखील सेवेच्या माध्यमामधनं योगदान दिलंय. पौष रविवार निमित्त मुख्य रस्त्यावरती वाहनांची मोठी रीघ लागली होती, तर मंदिर प्रांगणामध्ये विविध स्टॉल्स यावेळी थाटण्यात आले होते आणि त्यामुळे मोठी यात्रा प्रांगणामध्ये भरली होती.
श्री क्षेत्र बहिरवाडी काल भैरवनाथांचा दिव्यस्थान, जागृतस्थान, जाज्वल्य स्थान आणि गेल्या अनेक वर्षाची या ठिकाणची ही पौषवारीची परंपरा महाराष्ट्रभरातून, राज्यभरातून भक्त मंडळी भैरवनाथांच्या दर्शनाकरता मोठ्या संख्येने येत असतात, लाखोच्या संख्येने येत असतात आणि काल भैरवनाथांची कृपा भक्तांच्या जीवनामध्ये भक्तांना प्राप्त होत असते. अनेक भक्तांना असा अनुभव आहे या भैरवनाथांच्या दरबारी जो जो भक्त आला, जो भगवान काल भैरवनाथांच्या चरणावर लीन झाला, त्या भक्तावर काल भैरवनाथांनी कृपा केली. असे अनेक भक्तांना अनुभूती आहे. असे दिव्य, जागृत आणि जाज्वल्य स्थान आहे श्री क्षेत्र बहिरवाडी काल भैरवनाथांचं.
शंकर नाबदे, सी 24 तास, नेवासा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.